शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता आपण इथे कृषी बारामतीमध्ये आहोत आणि या ठिकाणी तुम्ही बघाल एक क्रॉप कव्हरचं स्ट्रक्चर या ठिकाणी केलेलं आहे. वाय अँगल जो आहे हा वाय अँगल या ठिकाणी उभा केलेला आहे. वाय अँगलमध्ये मधली जी सेंटर लाईन आहे तर तिथे थोडीशी उंचवलेली आहे आणि एका बाजूने जे आहे 1 2 3 4 5 आणि मिडलला एक 6 अशा ज्या आहे, म्हणजे एका बाजूने 5 दुसऱ्या बाजूने 5 अशा पद्धतीमध्ये तारा ज्या आहेत त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि या प्रकारच्या स्ट्रक्चरला जे आहे माझ्या मते सध्या आता ग्रेप्समध्ये जे आहे अनुदान, सरकारी अनुदान जे आहे हे क्रॉप कव्हरसाठी भेटत आहे आणि डाळिंबसाठी पण कदाचित ह्या स्ट्रक्चरमध्ये जे आहे आपण जर केलं वाय अँगल पद्धतीमध्ये तर याच्यासाठी पण सध्या माझ्या मते अनुदानाची तरतूद जी आहे ही गव्हर्नमेंट करत आहे. तर वाय अँगल कशा पद्धतीमध्ये आपण करू शकतो तर याचं एक उदाहरण जे आहे या ठिकाणी दिलेलं आहे, बघू शकता. वाय जो आहे तो मिडलला फक्त उंच पाहिजे आणि दोन्ही बाजूने जे आहे या पद्धतीमध्ये ठेवलेला आहे. एक डेमो प्लॉट जो आहे हा या कृषी प्रदर्शनमध्ये जो आहे हा या ठिकाणी ठेवलेला आहे. धन्यवाद. वरती तारेला जो बांधलेला आहे. किती वार आहे आता याचा? दहावा.